विनम्रपणे सांगतो, अजिबात मला त्याचा गर्व नाही, पण तुमच्या नाशिकमध्ये पन्नास ते साठ लोक, नाशिक शहरात, तुमच्या नाश-, नाशिक शहरात, मी इथं येऊन सांगायला तुमच्या इथं पन्नास ते साठ लोक माझ्याकडे भाषण कला शिकून गेलेले आहेत. मी नावं नाही सांगणार कोणाला, कारण मी बोललो ना काल, मला आता प्रायव्हसी जपली पाहिजे. मग त्यामध्ये काही नगरसेवक आहेत, त्यामध्ये काही राजकीय लोक आहेत, त्यामध्ये काही उद्योजक आहेत. आणि ते उदाहरण तुम्ही लक्ष्मीताई काल बघितलं की नाही, एक त्यातलं एक उदाहरण, तर कसं बोलतात ते पण पाहिलं की नाही, प्रत्यक्ष पाहिलं की नाही कसं बोलतो. योगायोग आम्ही तिकडे गेलो, प्रशिक्षण संपलं आणि आम्ही तिकडे गेलो, तर माझ्याच प्रशिक्षणातले एक प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या मूर्तीच्या समोर, महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी उंच मूर्ती ती तुमच्या शहरातली, आणि तिथं खूप मोठी पब्लिक येते आरतीला, आरतीला रोजची आरती आहे, आणि दररोजच्या आरतीमध्ये दररोज एक तास बोलताय ती व्यक्ती, रोज एक तास ती व्यक्ती बोलते त्या ठिकाणी, आणि मोठ्या आवाजात, खड्या आवाजात. त्या माणसाचं त्या ठिकाणी चांगलं वलय निर्माण झालं. मी नाशिक शहरातलं उदाहरण सांगायलो, नाशिक शहरामध्ये, तुमच्या शहरामध्ये येऊन सांगायलो, तुमच्या शहरामध्ये पन्नास ते साठ लोक आहेत की जे माझ्याकडून चांगलं भाषण शिकले, आयुष्यात कधी बोलत नव्हते. मग यामध्ये काही प्रवचनकार आहेत, काल आलते ना एक जण भेटायला मला, ते प्रवचन करतात, तिथं व्याख्यानही करतात. काही प्रवचनकार झाले, काही कीर्तनकार झाले, काही व्याख्याते झाले, काही राजकीय क्षेत्रामध्ये भाषण चांगलं करायला लागले, दर्जेदार बरं, म्हणजे हात थरथरणं, धडधडणं, लटलटणं या सुरुवातीच्या समस्या आहेत. नंतर नंतर ते एवढं भारी बोलतात की असं वाटतं अरे तर खूप भारी बोलतो. पण त्या माणसानं माझं प्रशिक्षण तीन चार वेळा रिपीट केलंय, हे मी विनम्रपणे सांगतो, तीन चार वेळा रिपीट केलं, चांगलं जमायला तरी रिपीट केलं. का तर म्हणे इथं जे सराव होतो तो घरी होत नाही. मी काय सांगतो, आपल्या तीन दिवसाच्या प्रशिक्षणानंतर मी तुम्ही घरी सराव करायला मी तुम्हाला सांगतो हा सराव घरी करा, पण तुमच्याकडून तो सराव घरी करणं होत नाही, घरी तुम्हाला तेवढा वेळ देणं होत नाही. जेवढा जेवढा सराव तीन दिवसाच्या निवाशीला होतो, पार झोपेपर्यंत सराव सराव सराव, तेवढा घरी होत नाही. आमच्या इकडे वातावरण काय बनलेलं असतं, रात्री झोपेपर्यंत भाषण एक भाषण, उठलं की भाषण, दुसरी चर्चा नाही, दुसरा विषय नाही. अहो तुम्ही एखादं गाणं जर ऐकलं ना, ते गाणं माणसाच्या कानात असं गुणगुणतं, म्हणजे असं राहतं कानातच, सकाळी उठून तुम्ही ते गुणगुणायला लागता दिवसभर ऐकलं तर, कोणतंही गाणं असू द्या. मग भाषण सुद्धा तसंच आहे ना, आम्ही एवढा सराव करून घेतो की तुमच्यामध्ये ते कायमस्वरूपी राहतं ते तसंच, पण याचं सातत्य तुम्ही जपायचं. मी इथले उदाहरण दिले, नाशिकमध्ये अनेक लोक आहे, आम्ही काल सहज गेलो, आमच्या समोर बोलताना आमचे प्रशिक्षणार्थी आम्हाला दिसले.
अनेक राजकीय लोक आहेत, राजकीय मंडळी आहे, मी स्टेजवर बोलताना पाहतोय, पूर्वी बोलत नव्हते, काही लोकांना तर मी पार्टी व्हीला सुद्धा पाहतोय, पूर्वी चांगलं बोलत नव्हते, आता ते चांगलं बोलायला लागले. पुण्यातल्या प्रशिक्षणात येऊन गेले, मुंबईच्या प्रशिक्षणात येऊन गेले, लोणावळ्याच्या प्रशिक्षणात येऊन गेले. आणि लोणावळ्यातलं प्रशिक्षण सगळ्याच लोकांना परवडत नाही, म्हणून मी माझ्या गावाकडं बीड जिल्ह्यामध्ये प्रशिक्षणासाठी स्वतःच्या जाग्यात तीन दिवसाच्या निवासाची सोय केलेली आहे. तुम्ही त्याचा फायदा घेतला पाहिजे की बीडचं प्रशिक्षण हे लोणावळ्याच्या प्रशिक्षणापेक्षा कमी फीसमध्ये आहे. म्हणजे मी कुठंतरी सेवाभाव जपलाय असं मला वाटतं, कारण याच्या प्रशिक्षणाच्या फीस आहेत ना, तुम्ही चांगले दर्जेदार प्रशिक्षण, माझ्या लेवलला प्रशिक्षण कोणते असतील, महाराष्ट्रातले दोन तीन प्रशिक्षण असतील कदाचित माझ्या लेवलला, बाकी कोण बाकी चिल्लर तर खूप आहेत, पण माझ्या लेवलचे जे भाषण कला ट्रेनिंग देणारे लोक आहेत ते फार झालं दोन तीन असतील. त्यांची फीस बघा, माझी फीस बघा, यामध्ये फरक आहे खूप. मी तो सेवाभाव जपलाय, मला लोणावळ्यात ठेवून सेवाभाव जपणं शक्य नाही, तिथे महागडे हॉटेल आहे, म्हणून बीडला हे सगळं तुमच्या सेवेसाठी सुरू केलेलं आहे. तिथला तुम्ही तिथला उपभोग घ्या. राहण्याची एकदम फार्म हाऊस टाईप असं शेतात राहिल्यासारखी व्यवस्था आहे. मी इथं येऊन उदाहरणं द्यायला लागलोय. तुमच्या नाशिकमध्ये प्रशिक्षणार्थी तयार आहेत, तुम्ही तर दोघींनी याची देही याची डोळे पाहिले, कसे बोलतायत ते पाहिले, लोक बोलतायत हो. मी तळमळीने शिकवतो. हे बघा, माझ्याकडून रिझल्ट जर नाही गेला ना या क्षेत्रामध्ये काम करताना, माझ्याकडून जर रिझल्ट येत नसेल ना तर मी हे काम कधीच सोडलं असतं. माझ्याकडून रिझल्ट येतो, तळमळीने शिकवतो, मी तुमच्या समस्या जाणून घेतो, त्याच्यावर काय सोल्युशन आहे सांगतो. ही साधनाच आहे, हा चमत्कार नाही. पण साधना केली तर चमत्कार निश्चित होतो. कधीही न बोलणारा माणूस सुद्धा चांगलं बोलायला लागतो. उगा वक्तृत्वाच्या अंधारात तुमचे दिवस काढत जाऊ नका, वक्तृत्वाच्या उजेडात या. त्या प्रवाहात मी तुम्हाला घेऊन जातोय. तो प्रवास आहे ना वक्तृत्वाच्या वाटेवरला, मी माझ्या सोबत घेऊन तुम्हाला घेऊन जातोय. हे सोडू नका, वाट सोडू नका वक्तृत्वाची. एकदा जर वक्तृत्वाची वाट सुटली तर मग तुम्ही, अहो वक्तृत्व तुम्हाला काय देईल सांगता येत नाही आयुष्यात. राजकीय क्षेत्रात काम करत असाल तर प्रचंड मोठ्या उंचीवर जाल तुम्ही. कालपासून आपण उदाहरणं पाहतोय ना, राजकारणात ते लोक पुढे गेले जे बोलायला लागले, बाकीचे मागं पडले. शिवसेनेत तेच लोक पुढे आहेत, राष्ट्रवादी तेच लोक पुढे आहेत, कुठलाही पक्ष असू द्या हो, तेच लोक पुढे आहेत जे बोलतात चांगले, जे बोलत नाही ते आयुष्यभर सतरांच्या उचलण्याचं काम करणार. हे तळमळीनं सांगतो मी, कार्यकर्ता म्हणून आयुष्यभर जगू नका. नेता म्हणून जगायचं असेल तर वक्तृत्व, वक्तृत्व आलं तर तुम्हाला नेतृत्व करता येईल. आणि चांगल्या वक्तृत्ववाला माणूस चांगलं नेतृत्व करतो आणि चांगला नेतृत्व करणाऱ्या माणसाचं कर्तृत्व उदयाला येतं. म्हणजे तुमचं नेतृत्व आणि तुमचं कर्तृत्व हे वक्तृत्वावर अवलंबून आहे, हे त्रिकालबाधी सत्य आहे. मग सामाजिक क्षेत्र असो, कोणतंही क्षेत्र असो, राजकीय असो, तुम्हाला तुमच्याकडे जर वक्तृत्व असेल तर जग तुमच्याकडे पाहिल, आणि तुमच्याकडे जर वक्तृत्व नसेल तर तुम्हाला जगाकडे पाहावं लागेल.
मी किती तळमळ आणि काय हो, काय नुसता प्रयत्न करायचा आहे. एक गिफ्ट देवानं दिलंय आपल्याला बोलणं. बोलणं बाकी कुठल्या प्राण्याला नाही, आपल्याला दिलंय. बोलणं म्हणजे भाषण, भाषण म्हणजे बोलणं. आपण सहज म्हणतो त्याचं माझं चार वर्षापासून भाषण नाही. अहो, भाषण नाही म्हणजे काय? बोलणं नाही. अहो, बोलणं म्हणजे भाषण आहे. याला काही नियमच नाही. व्याख्यानाला नियम आहेत, कीर्तनाला नियम आहेत, प्रवचनाला नियम आहेत, भाषणाला नियमच नाही ना. तुम्ही सुरुवात नाही केली चालेल, तुम्ही शेवटही नाही केला चालेल, तुम्ही फक्त बोला, व्यक्त व्हा, जसं आहे तसं व्यक्त व्हा, जे तुमच्या मनात आहे ते व्यक्त व्हा. उगा रट्टा मारून भाषण नका पाठ करू.